बुलढाणा शहरात 19 सप्टेंबर रोजी जवळपास 18 पेक्षा अधिक महापुरुषांच्या स्मारकांचा लोकार्पण होत आहे. यासाठी विशेष करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांची उपस्थिती असणार आहे. या ऐतिहासिक सोहळ्याच्या पूर्वी आमदार संजय गायकवाड आणि महाविकास आघाडीमध्ये धुसफूस सुरू आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी पत्रकार परिषद घेऊन पुतळ्यांच्या स्ट्रक्चरल ऑडिटचा मुद्दा लावून धरलाय. पुतळ्यांची गत मालवणमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुर्दैवी घटनेसारखी होऊ नये असं महाविकास आघाडीचं म्हणणं आहे. या आरोपांचा समाचार आमदार संजय गायकवाड यांनी आपल्या नेहमीच्या शैलीत घेतला. काँग्रेसचा नेहमीच महापुरुषांच्या पुतळ्यांना विरोध राहिलाय असा प्रतिहल्ला त्यांनी केला. काय म्हणाले आमदार गायकवाड बघा.
आता या अनुषंगाने काँग्रेसच्या काही मंडळींनी प्रेस घेतली आणि याचं स्ट्रक्चर ऑडिट आहे का, याच्या पुतळ्याच्या परमिशन आहे का, कलेक्टर रोडाची उत्तर देतात, आम्हाला माहिती देत नाही. तर पुतळ्यांना पहिल्यापासूनच म्हणजे महामानवांना पहिल्यापासूनच काँग्रेसचा विरोध होता, त्यांच्या जागांना विरोध होता. त्या काळात त्यांनी हे पुतळे होणे म्हणून आंदोलनं केलीत, आरोप केलेत, परंतु सर्व समाजांच्या भावनांचा आदर करून आणि काँग्रेसच्या विरोधाला तिलांजली देऊन आम्ही हे सगळं करण्यामध्ये यशस्वी ठरलेलो आहे. आणि त्याच्यामुळे सगळ्या पुतळ्यांचं स्ट्रक्चर ऑडिट झालेलं आहे. 10 मिनिटामध्ये स्ट्रक्चर ऑडिटची कॉपी आपल्याला मी या ठिकाणी दाखवतो. एकही पुतळा विना परवानगीचा नाही. सगळ्या पुतळ्यांच्या क्ले मॉडेलपासून, चीफ आर्किटेक्टपासून जिल्हाधिकाऱ्यांच्या सगळ्या खात्यांच्या एनओसीसह सगळ्या स्मारकांचं म्हणजे पुतळ्यांच्या परमिशन देखील त्या ठिकाणी 100% मिळालेल्या आहेत. त्याच्यामुळे काँग्रेसच्या लोकांनी आता कोलीकोई बंद केली पाहिजे आणि या सगळ्या महामानवांचा सन्मान करून याच्यामध्ये त्यांनी सहभागी झालं पाहिजे आणि थोडीफार त्या मानवाचा काही थोडे आदर्श घेतला पाहिजे की अशा प्रकारचा चांगल्या कामाला विरोध करायची भूमिका ही ते जे नेहमी घेतात त्याच्यात एक बदल घडला पाहिजे.
लोकार्पण सोहळ्यासाठी करण्यात आलेल्या पत्रिकेवरही काँग्रेसनं आक्षेप घेतलाय. सुरुवातीलाच सर्व जातीय महापुरुष असं छापण्यात आलंय. त्यावर समाजातूनही नाकं मुरडले गेलीत. परिणामी कुठल्याही मुद्द्यावर मागे न हटणारे आमदार गायकवाड पत्रिकेच्या मुद्द्यावर मात्र एक पाऊल मागे आल्याचं दिसलं. पत्रिकावाल्याची चूक आहे, ती मान्य आहे, या शब्दात त्यांनी स्पष्टीकरण दिलंय. बघा ते काय म्हणतात ते.
पत्रिकेवरील सर्व जातीय महापुरुष या शब्दावर काँग्रेसच्या लोकांनी जो आक्षेप घेतलेला आहे ती खरोखर पत्रिकावाल्याकडनं चूक झालेली आहे, जी माझ्या पण लक्षात आली होती. मी त्यांना सांगितलं की कुठलाही महापुरुष कुठल्याही जातीचा नसतो, भलेही आपल्या लोकांनी त्यांना जातीचे वाटलं असेल, पण महापुरुषांचा आदर्श जोपासायचा असतो, ते सर्व धर्माकरता काम करतात. आणि ह्या जाती शब्दावर मी रिमार्क केला की हे शब्द काढून टाका, परंतु तोपर्यंत पत्रिका छापून झाल्या होत्या. त्याच्यामुळे ती पत्रिकावाल्याकडनं झालेली चूक आहे हे आम्हाला मान्य आहे.
याच प्रतिक्रियेदरम्यान ते एक महत्त्वाचं आवाहन करायला मात्र विसरले नाहीत. 19 सप्टेंबरचा सोहळा लोकोत्सव झाला पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करताना त्यांनी जनतेला या सोहळ्यात सहकुटुंब सहभागी होण्याचं आवाहन केलंय.
बुलढाणा शहरामध्ये होणारा हा सर्व महापुरुषांचा लोकार्पण सोहळा हा देशातला आणि जगातला एकमेव होणारा हा कार्यक्रम, ज्याचे साक्षीदार हे सगळे स्मारकांचे अनुयायी असतील, त्यांनी ह्याची देहा याची डोळा हा कार्यक्रम त्या ठिकाणी अनुभवायचा आहे. वर्ल्ड ऑफ गिनीज बुकमध्ये देखील आपलं ॲप्लिकेशन एक्सेप्ट केलं गेलं आणि त्याच्यामध्ये सर्च केल्या गेल्यानंतर कळलं की एवढ्या स्मारकांचं शहर म्हणजे स्मारकं एकाच वेळेस कुठेही लोकार्पित झालेले नाही आहेत. 22 स्मारकांचं लोकार्पण होऊन आणखीन 4 स्मारकांची पुनर्बांधणी म्हणजे पुनर्बांधणीपेक्षा बांधणी ही या ठिकाणी होणार. त्यातल्याही 3 पुतळ्यांची परमिशन झालेली आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारचा कार्यक्रम हा देशातला जगातला एक पहिला कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे, जो कार्यक्रम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते होणार आहे. माझी सर्व अनुयायांना विनंती आहे की या कार्यक्रमामध्ये आपल्या महामानवांना विनम्र अभिवादन करण्याकरता आपण या ठिकाणी यावे ही माझी विनंती आहे.
एका दिवसानंतर बुलढाण्यात तब्बल 18 पुतळ्यांच्या लोकार्पणाचा जंगी सोहळा आहे. आमदार गायकवाड यांच्या सूक्ष्म नियोजनातून जय्यत तयारीही झाली आहे. त्यातच लाडली बहिणीचाही शासकीय कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. म्हणजे हजारोंची गर्दी जमणार यात शंका नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट अजय काकडेसह Ranjit Singh Rajput, city plus, Buldhana.